Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत झटपट तयार होणारी आणि चवीलाही अप्रतिम लागणारी लसुनी पालक भाजी. चला तर मग सुरू करूया. ही एक गड्डी पालकाची मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2-3 पाण्यात धुतली आणि मिठाच्या पाण्यात ठेवली होती. आता ते आपण चिरून घेऊया. आपली भाजी चिरून झालेली आहे. भाजी मी मुद्दाम मोठी चिरलेली आहे. बारीक भाजी जर चिरली ना तर ती चिकट होते, म्हणून मोठी भाजी चिरलेली आहे. इकडं मी गॅस चालू करून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया. ही भाजी आपण खालीवरती करून घेऊया, म्हणजे सगळीकडे ही भाजी शिजली जाईल. आपली भाजी आता थोडी 2 मिनटं शिजून घेतली आपण, ती आपण खाली काढून ठेवूया. आणि यामध्ये 1 चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण भाजून घेऊया. आपलं डाळीचं पीठ सोनेरी कलरवर भाजत आलेलं आहे. छान वास सुटलेला आहे डाळीच्या पिठाचा. आपलं डाळीचं पीठ छान भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. पालक पनीरला फोडणी देऊया. 2 चमचे तेल टाकलेलं आहे.
आपण त्यात मोहरी टाकूया, जिरे टाकूया. हे लसूण घेतलेले ते 15-20 पाकळ्या ते आपण ठेचून घेतलेले आहेत, ते आपण टाकूया. लसूण या भाजीला जेवढा जास्त तेवढी भाजी छान होते. लसूण पालक छान फ्राय करून घेऊया आपण लसूण त्यामध्ये. लसूण आपला छान फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया, कढीपत्ता टाकूया. आणि कांदा पण टाकून घेऊया आणि ते व्यवस्थित एकसारखं परतून घेऊया. कांदा आपला परतून झालेला आहे. आपण भाजलेलं डाळीचं पीठ आहे ना, ते त्यामध्ये टाकून परतून घेऊया. कांद्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण सगळे मसाले टाकून घेऊया. पहिल्यांदा हिंग टाकला, गोडा मसाला, धने पावडर, अर्धा चमचा हळद, हा घरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला टाकला. आता बेडगे मिरचीचा 1 चमचा मसाला टाकलेला आहे. ते आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया, एकसारखं हलवून घेऊया. शेंगदाणे हे भाजलेले आहेत, अर्धे अर्धे केलेले आहेत, ते खाताना खूप छान लागतात म्हणून ते शेंगदाणे पण टाकलेले आहेत. आपलं मिश्रण हे छान परतून झालेलं आहे. आपण ते उकडलेलं पालक आहे तो त्यामध्ये टाकूया. हे पालकाचं पाणी पण त्यामध्येच टाकूया. आणि कोणत्याही भाजीला गरम पाणीच टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. मी इकडं गरम करून घेतलेलं आहे पाणी. त्यामध्ये आपण 1 चमचा कसुरी मेथी टाकूया.
ती आपण एकसारखी करून घेऊया. त्यामध्ये हे गरम केलेलं पाणी टाकून घेऊया. आता आपण ही भाजी झाकण ठेवून शिजवून घेऊया. चला, आपली भाजी झाली आहे की नाही ते बघूया. आपली भाजी तयार आहे. मुलं जर पालकाची भाजी खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीने भाजी करून दिली तर ते आवडीने खातील. आणि कसुरी मेथीमुळे या भाजीला टेस्ट खूप छान येते म्हणून ती टाकली आहे त्यामध्ये. आपली भाजी पालकाची तयार झालेली आहे. आपली आरोग्यदायी आणि चवदार लसुनी पालक भाजी तयार. ही भाजी गरमागरम चपाती, भाकरी, भाताबरोबर फारच छान लागते. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, Jai Sadguru चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.